राज्यात पीक विमा योजना बंद होणार नाही, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंचं मोठं वक्तव्य. राज्यात शिवसेना भाजप महायुतीचे सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या काळात एक रुपयात पीक विमा योजनेची सुरुवात करण्यात आली होती आणि या योजनेला सर्वसमावेशक पीक विमा योजना हे नाव देण्यात आलं. यात केंद्र सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री प्री पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकारकडून भरला जात होता. शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून अर्ज पीक विम्याचा अर्ज दाखल करता येत होता. मात्र या योजनेत गैरव्यवहार झाल्याचे अनेक प्रकरणे गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहेत आणि त्यानंतर कृषी आयुक्तांच्या समितीने सरकारला ही योजना बंद करण्याची शिफारस केली आहे. याबाबत कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी महत्त्वाचं भाष्य केलं आहे. माणिकराव कोकाटे यांनी रविवारी दिनांक सव्वीस NANDURBAR येथे माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. पीक विमा योजना बंद होणार का याबाबत विचारलं असता राज्यात पीक विमा योजना बंद होणार नाही, ही योजना शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे, यात काही बदल केले जाणार आहेत अशी माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली आहे. काही ठिकाणी चौकशी सुरू आहे, त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
राज्याच्या जनतेला तर शुभेच्छा ह्याच आहे की शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनतेला मनपूर्वक अशा शुभेच्छा आहे. याच दिवशी एकोणावीसशे पन्नास साली साधारणपणे आपण प्रजासत्ताक जे घटना आहे, संविधान आहे ते रू लागू केलं आणि या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतो आणि संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा दिवस साजरा होतोय. NANDURBAR जिल्ह्यामध्ये मी आज पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो असताना अत्यंत उत्स उत्स्फूर्तपणे आणि इथल्या नागरिकांच्या बरोबर, इथल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या बरोबर, विद्यार्थिनीबरोबर आणि शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याबरोबर हा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आम्ही अतिशय आनंदात साजरा करत आहोत.
योजनेवरती साशंकता निर्माण केली जाते, बंद करणार अशा अफवा उठवल्या जातात.
नाही, अजिबात नाही. कुठल्याही प्रकारे पीक विमा योजना बंद केली जाणार नाही. त्यात काही मॉडिफिकेशन केलं जाईल, काही सुधारणा केल्या जातील, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा योजना ही कायम सुरू राहील. होत नाही, सर्वांना जवळपास भरपाई मिळाली आहे. काही ठिकाणी चौकशी चालू आहे, काही चुकीच्या जर असतील तर त्या वजा कशा करता येतील त्या दृष्टिकोनातून सर्वे सुरू आहे, परंतु शंभर टक्के शेतकऱ्यांना ह्या विमा भरपाईच्या मार्फत या ठिकाणी त्यांना मदत मिळणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.